नमस्कार, मी मंगल, Mangal's Artमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. हाय एव्हरीवन, कसे आहात? सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हॅलो हॅलो एव्हरीवन, उद्या आहे दहा तारीख आणि दहा तारीख म्हटलं तर अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅलो एव्हरीवन, लवकर लवकर लाईव्हमध्ये या. मी तोपर्यंत आमच्या पिल्ल्याला, आत्ता चाललं पिल्लू, चल पिल्लू चल, काय झालं काय झालं? तर मी त्याला खायला देऊन येते. पेडिग्री द्यावं लागेल, त्याचा वेळ झालेला आहे आणि आत्ताच आला दोनच मिनिटात. ओ नख लागलं. अरे काय झालं? चल ना, मी देते ना. लाईव्ह लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि ही जी आहे आमची कॅट, तर हिला आता जेवण द्यायचं आहे आणि मला आता नख लागलेला आहे, जो की माझाच आहे. तर ठीक आहे, दोनच मिनिटात मी पेडिग्री देऊन येते. ओके, चल पिलू, पिल्या, चल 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 चल. अरे जा लवकर, जा तिकडे. चल इकडे, इथं बसतो का मग? चल ये. तर त्याला काही खायचं नव्हतं. लाईव्ह लाईक केल्याबद्दल धन्यवाद. I M R A okay. कुठला झाला? Okay, thank you. हे मला गॉगलमुळे दिसत नाही आहे व्यवस्थित. तर okay okay R K number okay. पाच जण लाईव्ह लाईव्हमध्ये आहे आणि लाईव्ह लाईक करत नाहीये, लवकरच कमेंट्स करा. हम्म महादेव दादा हाय, कसे आहात?
हाय. आणि लाईव्ह लाईक पण करायचं आहे. आणि आर के काय म्हटलं ते मला बिलकुल कळालेच नाहीये. हो मी बोललो गर्लफ्रेंड गेलो. हो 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 आहे. हा, तेच मला कळालं नव्हतं. ओके, ठीक आहे, छान. विशाल दादा हाय, कसे आहात? लाईव्ह लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. तुम्हाला इंग्लिश येत नाही. हो हो, राईट, बरोबर. आर के लाईक केलं. ओके, thank you दादा, thank you. Ashok, तुम्ही जॉब ला आहात का? हो, आता सुट्ट्या चालू आहे. यशराजजी हाय, कसे आहात? छान. छान काय त्यात? तर छान आहे मी. त्यात काय छान म्हणजे माझ्यासाठी छानच आहे. तर उद्या आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा. सगळ्यांच्याच घरी घरोघरी आपण अक्षय तृतीया करत असतो, हो की नाही? बरोबर ना? तर आज दिसलेस. तुम्ही कुठे आहात तुम्ही जॉबला? तर मी तरच आहे संभाजीनगरमध्ये. तुम्ही तर आज दिसलेच मला. तर मी आज लाईव्हमध्ये बराच वेळ होते आणि तुम्हीच नव्हता आलेला. अहो मी बोललो माझ्या सोबत तर आहे ना, गर्लफ्रेंड बरोबर तुम्ही गेला आहे तर चांगलंच आहे, हो की नाही? तर आता तुम्ही सांगितलं म्हणून ते तुम्ही वाईट असलं असतं तर सांगितलंच असतं ना. म्हणून जे तुम्ही तुमच्यासाठी चांगलं आहे ते सगळ्यांसाठीच चांगलं आहे. म्हणून तुम्हाला कधी वाईट वाटत असेल तर वाईट आहे. हम्म, पोलीस आहे काय तुम्ही? हो हो बरोबर. तर पोलीस वगैरे नाही आहे, पण इच्छा होती खूप पोलीस व्हावी, पण काही थोडे थोडंसं कारणामुळं नाही झाले. पण <laughs> आहे, टीचर आहे मी. आणि तुमचं नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा चॅनल. अक्षय दादा, तुम्ही नवीन आहात, तुमचं स्वागत आहे क्लॅप करून. नमस्कार मंडळी. हॅलो दादा, तुम्ही पण नवीन आहे, क्लॅप करून स्वागत आहे. हॅलो टीचर मी अनिल दादा, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलमध्येच, म्हणजेच Mangal's Art या चॅनलमध्ये. हम्म असे दादा. आणि खूप सारे व्हिडिओज टाकलेले आहेत, नक्की बघा. आणि लाईव्हमध्ये मी आता डबल आलेले आहे. आज थोडासा वेळ एक्स्ट्रा होता माझ्याकडे, त्यामुळे मी लाईव्हमध्ये आहे. पण कुठून आहात? मी संभाजीनगरमधून बोलत आहे आणि गाव आहे फुलंब्री. मला शिकवायचं आहे तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, शाळेमध्ये शिकता आहे तर, विद्यार्थी आहात.
लाईव्ह लाईक झालेली आहे पाच आणि लाईव्ह लाईक ज्यांनी केले नसेल आतापर्यंत त्यांनी लगेच करा, जेणेकरून मलाही छान वाटेल. म्हणजे तुम्ही लाईव्हमध्ये प्रेझेंट आहे तर लाईव्ह लाईक करना पडता है भाई, चलो जल्दी से करना है. आणि मी आता खूप सारे रील्स टाकलेले आहेत, म्हणजे आता दोन टाकलेले आहे, पण नाईटला आणि सकाळी पण असतात भरपूर साऱ्या. तर नक्की बघा, आवडेल तुम्हाला सगळ्यांना, आवडले तर नक्की शेअर करा. अक्षय लाईक, ओ हो, thank you thank you दादा, thank you. आणि अजूनही कोणी पाच जणांमध्ये राहिलेले असेल तर माझी हजेरी लावा टीचर. हो, तुम्ही लाईव्ह लाईक केलं असेल तर तुमची हजेरी हमखास लागेलच, त्यात शंकाच नाही आहे. आणि आज मी तुमच्या लाईव्हमध्ये येणार आहे नक्की. तुम्ही मला कमेंट्स केलेले असेल तर त्यामध्ये तुमचं नाव आलेलंच असेल. काय आहे तुमच्या आय डीचं म्हणजे यूट्यूबचं चॅनल? वरती माझी कमेंट वाचा ताई. ओके. महाराष्ट्र राज्य का राज्य का? हो. माझी कमेंट टीचर मला पण शिकवा, मी अडाणी आहे. तर मीच अडाणी आहे, मीच तुमच्याकडून शिकत असते. मीच तुमच्या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊनच इथपर्यंत आलेली आहे. आणि मला खूप छान वाटतं की तुम्ही सगळे इतके छान मला भेटलेले आहेत. मी आलो टीचर हेच बोलला आहात तुम्ही आणि मी ते मोठ्याने वाचलं पण आहे. तर विकास दादा हाय, जय भीम, जय भीम दादा. आणि लाईव्ह लाईक केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खूप खूप आभारी आहे. आणि लाईव्ह आपल्याला वीसपर्यंत घेऊनच जायचं आहे आणि तुम्ही घेऊनच जाणार, मला माहीतच आहे. तर अजून परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये म्हणजेच Mangal's Artमध्ये, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र राज्य. ओके, हां बरोबर. तर परत एकदा तुम्हाला सांगत आहे, जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल आतापर्यंत चॅनलला तर भेट द्या चॅनलला आणि बघा कसं आहे चॅनल. एक रेसिपी चॅनल, खूप सारे कॉमेडी आहेत, खूप सारे रील्स आहे हिंदी मराठी. नक्की बघा, आवडेल तुम्हाला सगळ्यांना. आणि आवडले तर नक्की शेअर पण करा. माझे चॅनल I D आहे ताई. हो हो चालेल, तुम्ही मला कमेंट्स करा दादा, कारण यावरचं सगळ्यांना निघून जातं. लाईव्हमध्ये जे काही आपण बोलतो, कमेंट्स करतो, हे नंतर दिसत नाही. तर त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या व्हिडिओवर नक्की कमेंट्स करा, म्हणजे तुमची I D त्यावर येऊन जाईल. मी आता अगोदर बघितली पण मला काही सापडलीच नाही. हॅलो, परत एकदा सगळ्यांचं तुमच्याच चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि कोणी लाईव्ह करायचं राहून गेलं असेल, चुकून राहून गेलं असेल तर नक्की लाईव्ह लाईक करा. आणि बघा सगळ्यांना उद्या जे अक्षय तृतीया आहे त्याची खूप खूप शुभेच्छा. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे?
बाय. विकास दादा, आलात आणि लगेच जात आहात, हे तर चांगलं नाही आहे. तुम्हाला थांबावंच लागेल. मी कमेंट केली आहे. हो का? ओके, चालेल. मी अगोदर बघितली पण मला मिळालीच नाही. कोणत्या गाण्यावर केली तुम्ही? मी बघितलं तर मेसेज नव्हता आलेला. आता केली असेल तर नक्की मला मिळेलच. चारमध्ये कोणी राहिला असेल लाईव्ह लाईक करायचं तर नक्की करा आणि नवीन कोणी असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप सारे व्हिडिओज आहेत तुमच्या भेटीला येतीलच. आताही आलेले असेल काही आणि काही येतील संध्याकाळी आठ वाजता. मी सकाळी सात वाजता आणि रात्री आठ वाजता कोळी गीतवर कमेंट केली आहे. ओके, तर मी नक्की ते बघेल आणि त्यावरच भेट देईल. हॅलो एव्हरीवन, परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन कोणी आला असेल तर लगेच सांगा. पोलीस आहात का? हां, लक्ष्मण का? लक्ष्मी लक्ष्मण दादा, तर नाही दादा, माझी खूप इच्छा होती पोलीस व्हायची, म्हणून मी असे ड्रेस वेअर करत असते माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी. मला जे की मला खूप हौस होती पोलीस व्हायची, पण नाही झाले. तुम्ही माझी कमेंट करत आहे, स्किप करत आहे. नाही दादा, कोळी गीतावर मी म्हटलं तुम्हाला ऐकायला कमी येत असेल I think, असं वाटत आहे मला, कारण की मी तुम्हाला बोलले की तुम्ही जे कोळी गीतावर केलेले आहे त्यावर मी जॉईन होईल असं बोलले होते, पण तुमचं लक्ष नसेल एखाद्या वेळेस तर. ओके. विकास विकास दादा, तर तुम्ही लगेच जात आहात, हे चुकीचं आहे. तुम्ही आला आहात तर लगेच थांबायचं आहे थोड्या वेळ आणि खूप सारे गप्पा करणार आहोत आपण. चला लवकर लवकर लाईव्हमध्ये दहा जण आहे आणि लाईव्ह लाईक खूप कमी आहे, तर लवकरच सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा आणि छान छान कमेंट्स करायचे आहे, जेणेकरून मला वाचायला छान वाटेल. तर हॅलो, आणि नवीन कोणी असेल यामध्ये तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा चॅनल. मी पाच मी पाच नंबर लाईव्ह केला आहे. हो दादा, नक्की. ज्यांनी केलं नाहीये त्यांच्यासाठी रिक्वेस्ट आहे, लाईव्ह लाईक करा. विकास तायडे यांची मुलगी आहे. विकास तायडे यांची मुलगी आहे. स्वागत आहे ताई तुझं, खूप छान. Thank you दादा, thank you. अक्षय दादा, thank you. Video आहे तुमचे. Thank you दादा, thank you. मनापासून आभार मानते आणि मस्त टीचर आहात तुम्ही. Thank you दादा, thank you. आणि बघा, तुम्ही लाईव्ह लाईक पण करायचं आहे सगळ्यांनी. जे कोणी राहिलं असेल लाईव्ह लाईक, आपण म्हणतो आपण करू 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 आणि करू करू म्हटलं की ते राहूनच जातं, म्हणून वेळेवर करा. सब केलं, अरे वा वा, thank you, thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. बाय टीचर ताई, काळजी घ्या. हो दादा, नक्कीच काळजी घेईल आणि तुम्ही पण घ्या. आणि आलात आणि लगेच जात आहात तुम्ही, जास्त वेळ थांबत नाहीये.
मला खूप छान वाटले. Thank you दादा. असंच मार्गदर्शन करत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि खूप मला असे शब्द नाही आहे तुमच्या सगळ्यांचं कौतुक करण्याचा आणि आभार मानण्यासाठी. आणि आपल्या माणसाचा आभार मानणं हे चुकीचं आहे, म्हणून मी तुम्ही सगळे माझे आहात आणि त्यामुळे मी तुमचे आज चांगलं आज जास्त आभार नाही मानणार. आणि आबा परक्यांचा आपण आभार व्यक्त करत असतो, पण तसं काही नाही आहे. तुम्ही सगळे माझेच आहात. Mangal's Art हे तुमचं सगळ्यांचं चॅनल आहे आणि लाईव्हमध्ये मी दोनच्या नंतर आणि चारच्या नंतर लाईव्हमध्ये असते. जो वेळ तुम्हाला सुटेबल वाटत असेल त्यावेळेला तुम्ही नक्की नक्की प्रेझेंट राहा खूप सारे गप्पा मारण्यासाठी. मला लहानपणीचे दिवस आठवले. हो का अक्षय, बो बोल ना मग काय आहे? छान वाटेल मला ऐकायला. तर मी तुम्ही दिलेलं होमवर्क करत आहे टीचर. अरे बापरे, खूपच छान. तर इतके प्रामाणिक विद्यार्थी आहे माझा की ना तो. <laughs>